नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora तालुक्यातील खडकदेवळा परिसरात वादळी पावसामुळे केळी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या केळी बागा जमीनदोस्त झाल्या आहे. शेतकऱ्यांनी केळीसाठी मोठी मेहनत घेऊन केळीबाग फुलवला होता, परंतु अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या तोंडी आलेला घास हिरावून घेतला आहे. निसर्गाच्या लहरीपणाचा फटका सतत शेतकऱ्यांना बसतोय, त्यामुळे शेतकरी राजा आर्थिक संकटात सापडला आहे. तरी झालेल्या नुकसानीचा त्वरित पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे.
केळी मालाचे फार नुकसान झालं आहे. साधारण अंदाजे सातशे ते आठशे झाड हे जमीनदोस्त झालं आहे. तरी शासनाकडून मला लवकरात लवकर त्या बाबतचा मोबदला मिळावा ही अपेक्षा आहे.
किती एकरमध्ये तुमची लागवड होती? किती झाडं होते?
आमची लागवड साडेसात हजार लागवड होती साडेचार एकरमध्ये, साडेचार एकरमध्ये.
किती वर्षाचं होतं हे झाड?
हे अकरा मै साडे अकरा महिन्याचं झाड होतं आहे. साडे अकरा महिन्याचं झाड होतं.
आतापर्यंत किती खर्च लागलाय तुम्हाला?
आतापर्यंत आम्हाला साडेचार लाख रुपये लागलेले.
काय अपेक्षा आहे तुमची शासनाकडून?
शासनाकडून आम्हाला योग्य तो भा पैसा खर म्हणजे खर्च झालेला खर्च व मोबदला मिळावा ही शासनाला विनंती आहे.
राम बसवराव पाटील, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. कालच्या पावसामुळे फार नुकसान झालेले आहे. माझी केळी पाच एकरमध्ये होते. साडेसात हजार केळीचं खोड होतं, पूर्ण निसलेलं होतं. त्याच्यामुळे कालच्या पाऊस वादळी पावसाने सर्व जमीनदोस्त करून दिलं. एकही झाड शिल्लक राहिलेलं नाही आहे. तरी शासनाने त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावे ही सर विनंती.
किती अ, दिवस झाले होते या लागवडला?
याला मागच्या वर्षी जूनमध्ये केळी लावलेली होती. आता पूर्ण बारा महिने केळी झालेली होती. माल चालूच होणार होता, पण निसर्गाने आलेला घास तोंडी.
किती एकरमध्ये किती झाडं होते याचे?
पाच एकरमध्ये साडेसात हजार केळीचं खोड होतं.
एकच काय झालं आहे याच्या?
खूप पाऊस, वादळ, रात्री खूप हवा चालल्यामुळे, म्हणजे एक सारखी हवा होती, त्याच्यामुळे सर्व जमीन जमीन झाड जमीनदोस्त झाले.
किती नुकसान झालंय तरी तुमचं साधारण?
आमचं कमीत कमी पंधरा लाखाचं नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने चांगल्यात चांगले नुकसान भरपाई द्यावी.